गौमातेवर लैंगिक कुकर्म करणारा 20 वर्षीय शेख आवेश गजाआड. जागरूक नागरिकांनी दिले आरोपीला पोलिसांच्या ताब्यात. राज्यात सध्या लैंगिक विकृतांच्या दुष्कृत्याच्या घटनाचे सत्र सुरू आहे. 4 वर्ष 7 वर्षाच्या शाळकरी मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटनांनी समाज होरपळून निघालेला असताना yavatmal शहरामध्ये लैंगिक विकृत नराधमाने गौमातेवर कुकर्म केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मागील काही दिवसांपासून आरोपी हा गौमातांवर कुकर्म करीत होता. सदर घटना संजय गांधीनगर येथील जागरूक नागरिकांच्या लक्षात आली. त्यानंतर त्याच्या कृत्यावर लक्ष ठेवून आरोपी शेख आवेश शेख जमीर यास घटनास्थळावर रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. yavatmalमधील अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये गौमातेवर कुकर्म करण्याची तक्रार दाखल झाल्यानंतर आरोपीवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. अशीच एक मानवतेला काळीमा फासणारी घटना भोसा रोड yavatmal येथे संजय गांधीनगर येथील परिसरामध्ये घडली आहे. रस्त्यावर असलेल्या गायीसोबत मागे उभा राहून लैंगिक विकृत युवक हा कुकर्म करीत असल्याची बाब वृद्ध फिर्यादी महिला गीतादेवी वय 70 वर्ष यांच्या निदर्शनास काही दिवसांपूर्वी आली. त्यांनी सदर धक्कादायक प्रकार त्यांच्या कुटुंबियांना सांगितला. त्यानंतर स्थानिक युवकांनाही गौमातेवर होत असलेल्या कुकर्माची माहिती देण्यात आली. 25 ऑगस्ट 2024च्या रात्री 11:30 वाजताच्या सुमारास रोडवर काही गायी बसलेल्या होत्या. तसेच एक गाय वॉल कंपाऊंडच्या बाजूला चारा खात होती. त्या ठिकाणी अंधारात एक मोटारसायकल उभी असल्याचे पाळत ठेवून असलेल्या जागरूक नागरिकांनी पाहिले. त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहिले असता त्यांना एक युवक अंधारात गायीसोबत कुकर्म करताना आढळून आला. तेव्हा स्थानिक नागरिकांनी त्या युवकाचा पाठलाग केला. त्यावेळी पळून जाताना युवक आरोपीची दुचाकी स्लिप होऊन तो पडला. तेव्हा नागरिकांनी त्या नराधमाला पकडून अवधूतवाडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली. आरोपीचे नाव शेख आवेश शेख जमीर वय 20 वर्ष, राहणार डेहनकर लेआउट भोसा असे असल्याचे समोर आले आहे. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या घटनेची तक्रार फिर्यादी गीतादेवी रमेश मिश्रा यांनी दाखल केल्यानंतर अवधूतवाडी पोलिसांनी आरोपीविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 299 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.